श्री खंडेश्वर सर्वांगीण बालसंस्कार शिबिर NANDGAO KHANDESHWAR येथे श्री शिवाजी हायस्कूलच्या भव्य प्रांगणामध्ये हरिभक्त परायण श्री आदरणीय उमेश महाराज जाधव यांनी सुंदर बालसंस्कार शिबिराचे आयोजन केले. त्या प्रित्यर्थ श्री गुरुदेव सेवा मंडळ NANDGAO KHANDESHWAR व श्री खंडेश्वर हरिपाठ मंडळ NANDGAO KHANDESHWAR यांनी शिबिर आयोजक श्री उमेश महाराज जाधव व त्यांचे संपूर्ण सहकारी यांच्या सत्काराचा कार्यक्रम समारोपीय प्रसंगी केला. त्यात नामदेव महाराज निचत, रविभाऊ डांगे, नारायणदास वैष्णव, भोयर साहेब, आशिष मारोटकर, कावळे गुरुजी, दिलीपभाऊ देशमुख, अरविंद फुसे यांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी ज्या महाराज मंडळींनी सहकार्य केले त्यांचे व व्यवस्थापक श्री गोपाल महाराज काकडे यांचे शाल, श्रीफळ व पुष्पहाराने स्वागत केले. दरवर्षीप्रमाणे अशा प्रकारे शिबिर घेऊन मुलांना सुसंस्काराचे धडे द्यावे अशी विनंती हरिभक्तपरायण श्री आदरणीय नामदेव महाराज निचत, हरिभक्तपरायण नारायणराव वैष्णव यांनी या प्रसंगी केली. कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. श्री मुन्नाभाऊ जोशी, सदानंद जाधव गुरुजी, श्री अभिजित ढेपे, श्री प्रकाश मारोटकर, उमेश चौकडे, राजेश पाठक व बरीचशी मंडळी उपस्थित होती.